तुम्ही पाहत आहात न्यूज मराठी हिंगणघाट शहरात झालेल्या तुफान पावसाने उपजिल्हा रुग्णालयातील भीषण वास्तव्य चौहाट्यावर आले आहे रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित झाल्याने पांढरे शुभ्र असलेल्या रुग्णालयात काळाभोर अंधार पसरला होता गरोदर महिला प्रसूती झालेल्या महिला नवजात बालक अंधारात असून श्वास घेण्यास देखील त्रास होत असल्याची परिस्थिती रुग्णालयात आहे उपजिल्हा रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांकडून रडत रडत आपली परिस्थिती सांगून अतुल वांदिले यांना रुग्णालयात येण्यासाठी विनंती केली रुग्णालयात गेल्यानंतर रुग्णालयाची परिस्थिती अतिशय गंभीर होती ही परिस्थिती बघून स्वतः अतुल वांदिले यांनी उपजिल्हा रुग्णालयात जनरेटर बोलावून घेतले यावेळी रुग्णालयात ठिय्या मांडून राष्ट्रवादीचे नेते अतुल वांदिले यांच्यासह सुनील डोंगरे पत्रकार मोहम्मद रफिक बालू वानखेडे अमोल बोरकर दशरथ ठाकरे श्रीकांत भगत व अनेक नागरिकांनी आंदोलन केले रुग्णालयात वीज नसतानाही जनरेटरची सुविधा उपलब्ध नाही तसेच पाण्याची सोयही ठप्प असल्याने रुग्णालयातील मूलभूत सुविधा पूर्णपणे कोलमडल्या तर रुग्णालयाच्या वार्डामध्ये रुग्ण अंधारात बसलेले असताना अधिकारी मात्र उजवडात काम करताना दिसून आले त्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता सचिन महाजन हिंगणघाट वर्धा हिंगणघाट येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेला या पेशंटनी मला फोन केला माझ्यासोबत सर्व प्रमुख लोक आहे आज या बघा याची परिस्थिती काल या बाळाचा जन्म झाला हा जो बाळ आहे काल जन्म झाला आणि या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चार वाजतापासनं लाईन नाही आहे किती चार वाजतापासून लाईन नाही आहे हे छोट जे बाळ आहे इथं लाईन नाही आहे फॅड नाही आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाची परिस्थिती बघा मी आता पेशंटलाच विचारतो तुमचा नातू आहे ना तो नातू आहे केव्हापासून लाईन नाही इथं इथे उपजिल्हा चार वाजल्यापासून चार वाजतापासून आता किती वाजले एक नऊ वाजल्या चार वाजतापासनं लाईन नाही नऊ वाजले आता नऊ वाजेपर्यंत लाईन नाही आणि तुम्ही एवढ्या गर्मीमध्ये राहतात राहिलं मुलीलाही हलवून राहिली आणि नातूला पण म्हणजे एवढ्या गरबीत राहतात अरे बाकीचे बी पेशंट आहेत आता डिलिव्हरीचे पेशंट आहे बघा इंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये का बिकट आणि वाईट परिस्थिती आहे आणि म्हणतात काही लोक म्हणतात की आमच्या भागाचा विकास झालेला आहे या लोकांनी मला फोन केले वारंवार फोन केले की भाऊ तुम्ही या इथं बघा परिस्थिती काय तो छोटासा मुलगा कालच जलमलेला आहे आणि चार वाजतापासून आता रात्रीचे नऊ वाजत आहे आतापर्यंत लाईन नाही आहे त्याची आई त्याची आजी त्याला हवा घालून राहिलेली आहे म्हणजे आज इतकी बिकट वाईट परिस्थिती या भागामध्ये आलेली आहे या माध्यमातून ज्या पद्धतीने आम्ही आलेलो आहोत या उपजिल्हा रुग्णालयाचे कोणी अधीक्षक आहे उदाहरणार्थ या जिल्ह्याचे रुग्णालयाचे अध्यक्षक आहे त्यांना लाजा वाटत नाही आज त्यांच्या जर मुलीची जर इथं डिलिव्हरी झाली असती छोटासा बाळ झाला असता त्याची जर बिकट परिस्थिती असती त्या लोकांनी काय केलं असतं आज असे हिटलर शाही आणि हुकुमशाही वाले लोक आज जनतेसोबत वागत आहे आणि आज जनते सगळं जे वागणूक आहे हे फार विचित्र आहे काही दिवसामध्ये भोगावं लागल या हॉस्पिटलला आलो इथं डॉक्टरची सुद्धा व्यवस्था नाही आहे वार्ड बॉय नाही इथं लोक वगैरे डॉक्टर येतात का सकाळला राऊत एक राऊ लागलेला नाही का सिस्टर लोकच येऊन म्हणजे लाईन गेली त्यापासून कोणीच नाही का फक्त एक सिस्टर वार्ड बॉय आणि डॉक्टर दोन्ही आहेत नाही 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 फक्त सिस्टरनी औषध पाणी जे द्यायचंय ते दिले त्यां? या सर्व पेशंट पहा पेशंट दुपारी चार वाजता सुद्धा दाखवा पूर्ण पेशंटची परिस्थिती पहा पेशंट व्यवस्था त्याची तब्येतही नाही आज सोनोग्राफी काढायला सांगितलं जवळपास साडेतीन ते चार पासून नाही लाईन नाही आहे त्यांना मी विचारला गोंधा गोंदा विचारलं मी त्यांना म्हटलं की जनरची व्यवस्था तर तिकडे ओपीडीकडे जे जनरेटर आहे ते युज करू शकत नाही मी म्हटलं काय बरं करत नाही त्यांनी म्हटलं की त्यांनी म्हटलं की म्हणे नाही म्हणे आमचा आमचा काही अधिकार नाही त्याच्यावरती म्हटलं बरं ठीक आहे पण इकडे दहा मुंचं कसं काय आहे ते आम्हाला सकाळी दहा वाजल्यानंतर मी अधिकार भेटा

मारतो किंवा इव्हन काय नव्हतं तू मोठ्या मोठ्या करतो गोष्टी करतोय आणि छोट्याशा ग्रामीण जिल्हा रुग्णालयामध्ये ह्या गोष्टी अपुरे आहे त्याच्यावरती लक्ष पणच नाही आहे त्या दिवशी पण मी त्या दिवशी पण मी दोन तीनदा काम केलं आमदाराच्या जो कंझ्युमर केअर नंबर आहे त्यांना फोन केला रिसिव्ह नाही केला दहा वेळा तेव्हा पण दोन तास तेव्हा जी फिटिकल कंडिशन होती झाला तेव्हा फ्रिटिकल ते कंडिशन होती माझ्यासोबत दहा लोक होते त्यांनी माझ्या क्रिटिकल एवढ्या काढलं की खूप जास्त आज तर ठीक आहे नॉर्मल पण वाटायचं काही पेशंट पण त्या दिवशी एखादी बाळ गेलं असताना तेव्हा सांगतो असं काहीतरी केलं असं रुग्णाला कधी जास्त झालं मी सांगता एखाद्या पेशंटला कशाची व्यवस्था नाही आहे काही झालं तर याचा जिम्मेदार कोण देईल तुम्ही सांगा बघा उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही आलो असताना या परिवाराने भी मला फोन केले त्याही परिवाराने मला फोन केले की आमच्या भागात येऊन बघा या बघा छोटसा बाळ आहे कालच त्याचा जन्म झालेला आहे काल यानं दुनिया पाहिलेली आहे एकच दिवस झाला फक्त एक दिवसाचा बाळ आहे आज त्याची आजी त्याची आई त्याला हवा घालत आहे आज इतकी बिकट आणि वाईट परिस्थिती आहे मला सांगा जर या बाळाला जर कमी जास्त जर झालं उदाहरणार्थ इथं ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे आज उपजिल्हा रुग्णालय हे आणि ट्रामा सेंटर आहे आज नॅशनल हायवेवर असलेलं हॉस्पिटल आहे आणि मोठं हॉस्पिटल आहे असं असताना जर समजा या बाळाला कमी जास्त जर झालात तर जबाबदार कोण जाईल आम्ही कोणावर गुन्हे दाखल करायचे उपजिल्हा रुग्णालयाचा जो कोणी अधीक्षक असल आणि या जिल्ह्याचा जर कोणी रुग्णालयाचा अधीक्षक असेल मी तुम्हाला ठंकावून सांगतो जर बाळाला जर कमी जास्त जर काही झालं आणि कोणत्याही रुग्णालयावर कमी जास्त जर काढलं तर तुमच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि गुन्हे दाखल शंभर टक्के आम्ही तुमच्यावर करू आणि जे काही पद्धतीने तुम्ही हुकुमशाही आणि हिटलरशाही या पद्धतीनं वागून राहिलेल्या माणसाच्या जीवाशी तुम्ही खेळून राहिलेल्या आहे तुम्ही लक्षात ठेवा हे जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आता परिस्थिती सर्व जनतेला दाखवू तुमची काय ठीक आहे हे पूर्ण